प्रथम मी इथे सगळ्या जमलेल्या महिलांचं खूप खूप आभार मानते, कारण तुम्ही तुमच्या धावपळीच्या वेळेमधून, रोज आपण सकाळी उठले की पहिलं मला जेवण बनवायचंय, मग मी टिफिन बनवेन, मग मी माझ्या कामावर जात असेल तर मी कामावर जाईन, पुन्हा येऊन मी जेवण करेन. या सगळ्या धगधगीच्या वेळेमधून तुम्ही वेळ काढला, तुमचे खूप खूप आभार. आणि अगेन माझी आई कल्पना गायकवाड, तोरणे काकी, शेळके काकी, तोरणे काकी, पुन्हा इथे तुम्ही उपस्थित राहिला, तुमचे खूप खूप आभार. प्रियंका, thank you so much and I am so lucky की तू इथे आलीस आणि माझ्या पण ज्ञानामध्ये, नॉलेजमध्ये अजून भर पडली. सो I am glad तू या अवस्थेत पण इथे आलीस आणि आम्हाला सगळ्यांना खूप जास्त नॉलेज दिलं. सो प्रियंकाने ऑलमोस्ट आपल्याला पूर्ण आयडिया दिलेलीच आहे. काही छोटे पॉइंट आहेत. As a health care study केल्यानंतर मला रिअलाइज झालं की एवढी सगळी माहिती मिळाल्यानंतर एक बेसिक काही गोष्टी आहेत, त्या आपल्याला माहिती असायला हव्यात. मी सुरुवात करेन की आपल्या परिसरापासून. आता येताना जसं आपण डिस्कशन केलं की सॅनिटरी पॅड आपण जेव्हा यूज करतो, ती डिस्पोज करण्याची पण एक मेथड असली पाहिजे. आता आपल्याला माहिती आहे की कचरा उचलणारे जे लोक असतात, येतात, तर ते जेव्हा कचरा उचलतात तेव्हा पॅड जर ओपन असेल तर त्यांना ते हाताने उचलावं लागतं. महानगरपालिकेकडून आपल्याला प्रॉपर इक्विपमेंट मिळतात, मास्क मिळतो, पण आपण जर सकाळी बघितलं ते विदाऊट मास्क आपले स्वतःच्या ह्याच्यानेच कचरा गोळा करत असतात. सो पॅड जेव्हा डिस्पोज करत असतो तेव्हा प्रॉपर पेपरमध्ये रॅप करून तो डिस्पोज केला पाहिजे, कारण आपल्यासारखी तेही माणसं आहेत, त्यांनाही काही प्रॉब्लेमॅटिक इश्यू नको व्हायला हेल्थ रिलेटेड. सेकंड गोष्ट म्हणजे हायजीन मला ऍड करावीशी वाटली की जेव्हा आपण पॅड यूज करतो किंवा मेन्स्ट्रुअल कप, टॅम्पॉन यूज करतो, जेव्हा आपण आता एखाद्या सर्जरी करत असू मेडिकलमध्ये, आता बरेच जणांची इथे पायाची तुझी सर्जरी झाली असेल ऑपरेशन थिएटरमध्ये, तर मला एक गोष्ट सांग की सर्जरीच्या आधी किती प्रकारे डिसइन्फेक्शन केला होता तो एरिया? सो 0% बॅक्टेरिया किंवा मग त्याच्यामध्ये कुठले जर्म्स नको असेल, इतका क्लीन ऑपरेशन थिएटरमध्ये एरिया केला जातो. कारण एखादा घाव जर ओपन असेल, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया झालं तर ते अजून इन्फेक्शन आपलं वाढू शकतं टेक्निकली बघायला गेलं तर. सो जेव्हा आपल्याला पिरियड्स येतात तेव्हा आपली जी वजायनाची ओपनिंग होते त्याच्या थ्रू ब्लड तर बाहेर पडतं, पण बॅक्टेरिया ही आत जाण्याचे चान्सेस असतात. सो जेव्हा आपण पिरियड्स मध्ये पॅड यूज करताना आपण हात प्रॉपर धुतले पाहिजेत, प्लेस केल्यानंतर त्याच्यानंतरही हात धुतले पाहिजेत. ही बेसिक गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. आजकाल आपण बघतो की सर्वायकल कॅन्सर, UTI सारखे खूप सारे प्रॉब्लेम्स मुलींमध्ये होतात, ते टीनेजमध्ये होतात. सो आपण आता जे रुटीन असतं आपलं की चल आता आई जेवण नाही झाले तर चिप्स खातो आपण, किंवा मग आई जेवण बनवते तर आपण फोन देतो की बघ बाळा, फोन घे. आणि आई अप्रिशिएट करते की माझा मुलगा बघा कसं युट्यूब ओपन करून किंवा इंस्टाग्राम करून मेसेज करत आहे. तर ही गोष्ट आपल्याला एक जाणीव असली पाहिजे की ती अप्रिशिएट करण्यासारखी गोष्ट नाहीये, ती कुठे ना कुठे हार्मफुल आहे. आता मला चष्मा लागला कारण मला अंधारात वाचायची सवय आहे. प्रचंड पुस्तकांचं वेड आहे मला. अंधारात डीम लाईट मध्ये 8-7 पासूनच मला चष्मा लागलेला आहे. माझं रिझन वेगळं होतं, माझ्याकडे 11वी 12वीला फोन आला.
आता लहान मुलांच्या हातामध्ये आता इथं फोन घेऊन बसलेला आहे. सो ती एक गोष्ट आहे की फोन वगैरेसाठी या गोष्टींचा आपल्याला कुठेतरी मेंटली आणि फिजिकली इम्पॅक्ट पडतो, फक्त मुलांवर नाही तर मुलींवरही. आपण चिप्स देतो, आपण बाकीच्या गोष्टी अनहेल्दी, मंचुरियनची क्रेविंग होते आपल्याला, लाल कलर, त्याच्यामध्ये मस्त चटणी वगैरे टाकून आपण खातो, नाक्या नाक्यावर आपण बघतो, पण that is something harmful for our body. आपण इनिशियलीच जेव्हा मुलगी 7, 8, 9 इयर्सची होते, इनिशियलीच आपण हेल्दी आहार ऍड केला, रागी, डेट्स, डाळिंब या सगळ्या हेल्दी गोष्टी आपण ऍड करते, ते कुठेतरी फ्रुटफुल होऊ शकतं. आता एज जे ऑलरेडी प्रदूषण झालेलं आहे आणि जे लवकर पिरियड्स आहेत ते कुठे आपण टाळू शकत नाही, पण यापुढे जी पिढी येणार आहे त्यांना पण ऍटलिस्ट आपण अवेअर करू शकतो की एक घरातली स्त्री शिकली की पूर्ण घर ती अवेअर करते, एज्युकेट करते त्या घराला. घर एक एज्युकेट झालं, आज तुम्हाला इन्फॉर्मेशन कळली, तुम्ही बाजूला सांगाल की असं अशी गोष्ट आहे, ती केअर केली पाहिजे, त्या दुसरीकडे सांगतील. आपला विटावाचा एक परिसर जरी अवेअर झाला तर आपण कोळीवाडा, नंतर नाका, दुसरं विटाव्याचं गेट, या गोष्टी पण सगळ्यांपर्यंत पोहोचू शकतो. आणि मला वाटतं की आता माझ्या दादाने एफर्ट्स घेतले, प्रियंका इथपर्यंत आली, तिने सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितल्या, तसे सेशन्स व्हायला पाहिजेत. मला सगळं माहिती आहे, पण कुठे ना कुठे 5-10% मला पण आज नॉलेजमध्ये ऍड झालं की ह्या अशा गोष्टी असतात. मेन्स्ट्रुअल कप झाले, पिरियड्स हार्मफुल आहेत, कार्सिनोजेनिक आहेत, सर्वायकल कॅन्सर मध्ये प्रॉब्लेम होतो. सो आपण मेन्स्ट्रुअल कप, टॅम्पॉन या गोष्टी पण आपण आपल्याला माहित असेल तर आपण परीला, ही मुलगी आहे, यांना सांगू शकतो. So last but the not the least, thank you so much. इथेच मी माझं भाषण संपवते. Thank you.